हे आपलं मस्त असं कैरीचं करबट झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता, खूप छान लागतं, एकदम टेस्टी लागतं हे आणि झटपट होऊन जाते ही रेसिपी. नमस्कार, मी प्रीती, HK recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंबट तिखट गोड असं कैरीचं करबट. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. तर कैरीचं करबट बनवण्यासाठी इथे मी या 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत. आता आंब्यांचा सीझन चाललेला आहे, मस्त मस्त कैऱ्या आता आलेल्या आहेत. तर इथे मी 4 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि आज आपण त्याचं मस्त असं करबट बनवणार आहोत, आंबट तिखट गोड असं. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, पहिले याची सालं काढून घ्यायची आहेत सर्व. हे करबट ना कच्चं करबट असतं, पण इतकं भारी लागतं ना, एकदम झटपट होतं. अगदी 5 मिनटं लागतात बनवायला, फटाफट होतं हे करबट. आणि तुम्ही जेवताना तोंडी लावण्यासाठी सुद्धा घेऊ शकता किंवा असं नुसतं खाल्लं ना तरीसुद्धा हे खूप भारी लागतं. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला सालं काढून घ्यायचे. हे बघा, इथे मी कैरी सोलून घेतलेली आहे. आता हिला बाटा नाही आहे, त्याच्यामुळे आपण मधोमध असा चिरून घेणार आहोत. इथली कोय आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे. आता ना जितकं आपल्याला बारीक कट करता येईल ना तितक्या याच्या बारीक आपल्याला अशा काप करून घ्यायचे, एकदम बारीक बारीक असे, एकदम बारीक बारीक करून घ्यायचं. अशा प्रकारेच मी आता सर्व आंबे सोलून बारीक असे कट करून घेते. तर इथे सर्व कैऱ्या मी बघा कट करून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. आता आपण याचं मस्त असं करबट बनवणार आहोत. त्यासाठी इथे एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये पहिले आपण या कैऱ्या टाकून घेणार आहोत कट केलेल्या. त्याच्यानंतर इथे मी 2 बारीक कांदे चिरून घेतलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी, काही शिजवायचं वगैरे नाही आपल्याला.
त्याच्यानंतर इथे मी 2 चमचे लाल तिखट म्हणजे घरगुती मसाला घालते. त्याच्यानंतर अर्धा चमचे हळद, एक पाव चमचे धनेपूड, एक पाव चमचे जिरेपूड, चवीनुसार मीठ, त्यानंतर 2 चमचे साखर आणि 2 चमचे इतके तेल, आपलं घरगुती आपण जे जेवणाला वापरतो ते तेल वापरलं आहे मी. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, पण त्याच्या आधी थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना ना अगदी तोंडाला पाणी सुटलंय, इतकं भारी लागतं ना हे करबट. तुम्ही एकदा नक्की करून बघा, एकदम मस्त बघा कलर छान आलाय आणि आंबट तिखट गोड आणि त्याच्यामध्ये कच्चं तेल, खूप छान लागतंय करबट. बघा जेवताना जरी तोंडी लावायला घेतलं ना तर एकदम भारीच, असं सुद्धा तुम्ही खाऊ शकता. हे बघा एक 5 मिनिटात आपलं हे मस्त असं करबट इथे तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता मस्त रेडी झालेलं आहे. तर इथे आपलं मस्त असं आंबट तिखट गोड असं हे करबट इथे रेडी झालेलं आहे. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.